हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर चला, वल्ला लसण आलेला आहे आणि लसा लसण शिलण्यासाठी ना खूप प्रॉब्लेम येतोय. तर बघू शकता तुम्ही, लसण शिलल्याच जात नाही, नखच नखं ना बोटांचे खूप दुखून येतात. तर सोपा आणि साधा उपाय आहे आपल्या लसणाचा. आणि लसणाशिवाय भाजी बिलकुल छान होत नाही आहे. तर आपण लसण टाकल्याशिवाय तर भाजीला टेस्टच नाही येत. तर आपण लसण कसा सोलायचा आणि कसा लसण आपल्याला सोलून म्हणजे थोड्या टायमामध्ये आपण लसण कसा सोलणार आहोत, तर बघा तुम्ही, मी असा लसण सोलायले आहे. समोरचं ना टोक काढून घेतलेला आहे, चाकूनी कापून घेतलेला आहे, मागचाही टोक मी चाकूनी कापून घेतलेला आहे. परत एकदा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, पुढचा टोक कापून घेतलेला आहे, परत पाठीमागचा टोकही कापायचा. हे दोन्ही टोकं कापले ना की आपल्याला ना असा मस्त लसण असा मधला लसण पूर्ण कामात येतो आणि त्याला छोटे छोटे पाकळ्या राहतात, तर त्या पाकळ्या आपण सहज काढू शकतो. तर बघा तुम्ही, इतक्या छान सहज पाकळ्या निघतात त्याच्या आणि सगळ्यात साधा आणि सोपा उपाय आहे. कारण की ना वल्ला लसण बिलकुल निसल्या जात नाही आणि मूळ म्हणजे कांडीच आपल्याच्यानं लवकर तुटल्या जात नाही आणि तुटली इकडून तिकडून तर लसणाचे ना नखातनं खूप दुखायला लागतं, आग होती, पण लसण काही सोलल्या जात नाही आहे. आणि कमी टायमामध्ये तुम्ही ना खूप सारा लसण निसू शकता. तर बघा तुम्ही, चला आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.